राजकारणाच्या पटलावर बऱ्याच घटना घडत असतात. राजकीय नेतृत्व आपली भूमिका मांडत असतात. याच राजकीय नेत्याबद्दल जनतेच्या मनात त्यांच्या खाजगी बाबीविषयी उत्सुकता असते, जसं की त्यांचं बालपण, शिक्षण आणि राजकीय प्रवास. आज आपण शरद पवार ते Prakash Ambedkar यांच्या शिक्षणाबद्दल जाणून घेऊया. असे बरेच नेते आहे, त्यांचे पण पाहूया आपण. तर शरद पवार सुरुवातीला महाराष्ट्राच्या राजकारणातील एक प्रभावी नेतृत्व शरद पवार यांनी बारामतीमध्ये सरकारी शाळेतून शिक्षण घेतले, तर पुणे विद्यापीठाच्या बृहन महाराष्ट्र कॉलेज ऑफ कॉमर्समधून पदवीपर्यंतचे शिक्षण घेतले आहे. नेक्स्ट पाहूया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घराची जबाबदारी आणि तरुण वयात राजकारण आणि समाजकारणात आल्याने एकनाथ शिंदे यांचे शिक्षण 11वीपर्यंतच झाले. मात्र शिक्षणाची जिद्द असल्याने 2014मध्ये त्यांनी पदवीचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठात प्रवेश घेतला आहे. मराठी आणि राजकारण हे दोन विषय घेऊन उत्तीर्ण देखील झाले. नेक्स्ट पाहूया राज्यातील उपमुख्यमंत्री अजित पवार. अजित पवार राजकारण समाजकारणात पुढे असलेल्या अजित पवार यांचे शिक्षण मात्र फारसे झालेले नाही. ते केवळ 12वी पास आहेत. त्यांचे पदवीपर्यंत शिक्षण होऊनही ते कधीही हे सांगत नाही. BComच्या शेवटच्या वर्षाला असतानाच त्यांचे वडील वारले आणि अजित पवार गावी बारामतीत परतले. पुढे कुटुंबाची जबाबदारी अंगावर पडली आणि दादांची पदवीची एक परीक्षा अपूर्णच राहिली. त्यामुळे ते 12वीपर्यंतच शिक्षण सांगतात. आता पाहूया देवेंद्र फडणवीस यांचे शिक्षण. देवेंद्र फडणवीस राजकीय धुरंधर आहेत, पण त्यांचे शैक्षणिक प्रगती पुस्तकही वरचढ आहे. नागपूरच्या शासकीय विधी महाविद्यालयातून त्यांनी कायद्याची पदवी मिळवली आहे. बिझनेस मॅनेजमेंटमध्येही पदव्युत्तर पदवीचे शिक्षण घेतले आहे. जर्मनीतील DSE Berlin या संस्थेत diploma in methods and techniques of project मॅनेजमेंटमध्ये त्यांनी डिप्लोमा केला आहे. आता पाहूया उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे. उद्धव आणि राज ठाकरे हे दोन्ही बंधू शिक्षणात नाही तर कलेमध्ये पारंगत आहेत. उद्धव ठाकरे एक उत्तम छायाचित्रकार आहेत, तर राज ठाकरे व्यंगचित्रकार आहेत. विशेष म्हणजे दोघांनीही कलेचे पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केलेले आहे. यानंतर पाहूया वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा Prakash Ambedkar यांचे शिक्षण.
Prakash Ambedkar हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू तसेच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आहेत. Prakash Ambedkar हे 10वीची परीक्षा 1972 साली उत्तीर्ण झाले. त्यानंतर सिद्धार्थ कॉलेजमधून 1978 साली त्यांनी BAचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर सिद्धार्थ कॉलेजमधूनच 1981 साली LLBची पदवी ग्रहण केली. तर हे होते तुमच्या आवडीच्या नेत्यांचे शिक्षण. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.